विद्या मंदिर हायस्कूल वैराग मध्ये तालुका स्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक श्री शिवाजीराव हाळे यांच्या शुभ हस्ते झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष श्री भूषण भूमकर होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन श्री मृणाल भूमकर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री प्रताप मान्य यांनी केले, तर सौ कविता कोरशेट्टी यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. आभार प्रदर्शन श्री सचिन डांगे यांनी तर सूत्रसंचालन श्री सचिन रेड्डी यांनी केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे भूषण भूमकर यांनी खेळामुळे मन व शरीर कणखर होते व आपण जीवनात कोणत्याही आव्हानाचा सामना करता येतो असे सांगितले. चेअरमन श्री मृणाल भूमकर यांनी खेळाचे महत्त्व सांगितले. या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत बार्शी तालुक्यातील सर्व शाळांचे संघ, क्रीडा शिक्षक व विशेष आमंत्रित जिल्हास्तरीय पंच उपस्थित होते. या उद्घाटन समारंभाला संस्था सचिव श्री निनाद भूमकर, मुख्याध्यापक श्री कल्याण करंडे, पर्यवेक्षक श्री सिद्धेश्वर पाटील, क्रीडा प्रमुख श्री चन्नबसवेश्वर ढवण, तालुका क्रीडा अधिकारी श्री पाटील सर उपस्थित होते.
सोलापूर जिल्हा क्रीडा परिषद कार्यालय सोलापूर आणि विद्या मंदिर हायस्कूल वैराग यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या वैरागच्या हायस्कूलच्या मैदानावरती तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा याचं नियोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील जवळजवळ 107 शाळांनी भाग घेतलेला आहे. आज सामने जवळजवळ निम्मे सामने आज आहेत, म्हणजे वयोगट 17 वर्ष मुलं, 19 वर्ष मुलं, 19 वर्ष मुली या तिन्ही गटाचे सामने आज होणार आहेत. आणि उद्या 17 वर्ष मुली, 14 वर्ष मुली, 14 वर्ष मुलं हे सामने उद्या होणार आहेत. म्हणजे आज जे होणार गटाचे सामने ते पूर्णच होणार आहेत फायनल सहित, आणि उद्या होणारे गटाचे सामने हे फायनल सहित उद्या होणार आहे. याचं संपूर्ण संयोजन विद्या मंदिर हायस्कूलने घेतलेलं आहे.
चार म्हणून आले चार.